नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज संपूर्ण महाराष्ट्रात एक जल्लोष आहे आणि खूप मोठ्या गावोगावी ठिकठिकाणी माननीय जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षणाचा विषय आज नव्याण्णव टक्के तरी मिटला आहे म्हणावं लागेल, कारण बऱ्याच गोष्टी अशा आहेत अजून कायद्याच्या दृष्टीनं. तर याविषयी निरेत छत्रपती शिवाजी महाराज चौकात ग्रामपंचायतच्या कार्यालयासमोर आपण आहोत आणि इथं सर्व मराठा बांधव आणि भगिनी उपस्थित आहेत आणि यांच्या आपण प्रतिक्रिया घेणार आहोत की याविषयी त्यांना काय वाटतं. तर पहिल्यांदा आपण महिलांच्या प्रतिक्रिया घेत आहोत. धन्यवाद.
संघर्षणाची वेळ आली तरी मनोजदादा जरांगेंबरोबर आम्ही अ, त्यांच्या पाठीमागे त्यांना अ, खंबीरपणे साथ देऊ. त्यांच्या लढ्यात.
नमस्कार. एक मराठा लाख मराठा. नमस्कार, माझे नाव सोनाक्षी मोतीराम भोसले. जरांगे पाटील अ, जरांगे पाट जरांगे पाटील उपोषणाला उभं राहिले व ते पायी पायी मुंबईला चालत गेले व आरक्षण मिळवून दिलं अ, व आरक्षण मिळवून दिलं. आपल्याला सुद्धा आरक्षण भेटलं. आपण बी त्यांच्या पाठीशी राहायचं. जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.
आज तुम्ही ठरवलं तर काही करू शकता ह्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे जरांगे पाटील. जर आज ते लढले नसते तर आम्हाला मिळा आरक्षण मिळालं नसतं. आज शिक्षणासाठी का होईना भेटलंय, आमचं भविष्य उज्ज्वल झालंय, त्याच्यासाठी जरांगे पाटलांचे खूप खूप आभार.
जिजाऊ, जय शिवराय. प्रथमतः आमच्या सर्व मराठा बांधवांना मनापासून अभिनंदन, कारण आमच्या प्रयत्नांना यश आलं. इतक्या दिवसापासून जे मराठा आरक्षणासाठी प्रयत्न चालले होते, मनोज जरांगे पाटील साहेबांचे मनापासून आभार, कारण त्यांनी सर्व मराठा बांधवांसाठी आपलं आयुष्यपणाला लावे आयुष्यपणाला लावून अगदी शेवटच्या क्षणापर्यंत मराठा आरक्षणासाठी प्रयत्न केले. धन्यवाद.
जय शिवराय. आज सात मह सात महिन्यांच्या लढ्यानंतर आज आपल्याला आरक्षण मिळतंय आणि हा विजयाचा दिवस आहे. खरं तर आज मराठ्यांनी सगळ्या घरोघरी गोडधोडाचं जेवण केलं पाहिजे. म्हणजे खरंच हा विजय आहे आज एवढ्या संघर्षानंतर आणि आपल्या आज आजच हा जरांगे पाटलांनी आज आपल्याला विजय दिलाय मिळून, तर खरंच म्हणजे ही अभिमानाची गोष्ट आहे आणि म्हणजे प्राऊड फील केलं पाहिजे आपण या मुमेंटला. खूप मोठं यश संपादन केलं आहे आपण आणि हे खूप खरंच खूप म्हणजे अभिना अभिमानास्पद आहे. आज म्हणजे आज आपल्या लेकरांचं मुलांचं भविष्य भवितव्य घडवलं आहे आज जरांगे पाटलांनी. म्हणजे हे खूप खूप आणि खूप अभिमानास्पद आहे. आज प्रत्येक मराठा आणि एवढ्या त्यांनी रॅली काढली, हे म्हणजे वाखाणण्याजोगं आहे की त्यांनी आज एवढ्या मोठी प्रचार प्रभात फेरी किंवा म्हणाल आपण आंदोलन केलं, पण त्या आंदोलनाला कुठेही गालबोट लागलं नाही, हे विशेष आहे. आज सळसळतं रक्त आहे तरुणांचं. ते तरुण एका शब्दात त्यांच्या सगळ्या म्हणजे सूचना असतील किंवा काही असेल तर त्यांनी ते हे म्हणजे काय ते आत्मसात केलं किंवा त्यांनी ऐकलंय, त्यांच्या एका शब्दात ऐकलंय. आज सहसा हे तरुण ऐकत नाही आहेत कुणाचं आणि हे भव्य मोर्चा होता, खूप विराट समुदाय होता, आपण सगळ्यांनी बघितलंय. म्हणजे खूप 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 आपलं मोठं यश आहे, ऐतिहासिक क्षण आहे हा आपला आणि तो आपण सेलिब्रेट के केला पाहिजे आणि आपण करतोय आज ते आपण आपल्या नीरेजतर्फे ही विजयाची रॅली काढतोय, हे खूप मोठं आहे आणि सगळ्यांनी असंच योगदान देऊया आणि जरांगे पाटलांना आपण पाठिंबा देऊया हेच सांगेल.
नमस्कार, मी अर्चना संतोष पवार, ग्रामपंचायत सदस्य माजी, वार्ड क्रमांक सहा. आज मनो मनोज जरांगे पाटील साहेबांनी जो विजय मिळवला आहे, मी म्हणेन की हा प्राथमिक स्वरूपातला विजय आहे. अजून अशा लढाई आम्हाला अजून भरपूर लढायच्या आहेत, कारण हे फक्त कागदोपत्री झालेलं आहे. अजून सरकार मान्य सगळं मंजूर व्हायचे, त्यासाठी आमची ही लढाई कायमस्वरूपी राहणार आहे आणि आम्ही असंच मनोज जरांगे दादा पाटलांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे साथ देणार आहे, खंबीरपणे पाठीशी उभं राहणार आहे. हे सा एवढंच मी सांगते. आणि मा मनोज जरांगे दादांना मी सांगते की आम्ही अजूनही तुमच्या लढ्यात सामील आहोत. हा लढा आपला अजून संपला नाही आहे, आपल्याला हा लढा असाच कायम ठेव चालू ठेवायचा आहे. आणि जसं मनोज जरांगे दादांनी सांगितलं आहे की जोपर्यंत आम्हाला आमच्या हक्काचे न्याय मिळत नाही तोपर्यंत आमच्या विद्यार्थ्यांना किंवा आमच्या मुलांना शंभर टक्के सवलत मिळाली पाहिजे किंवा मोफत सगळं मिळालं पाहिजे, हे आमची मागणी सरकारने मान्यच केली पाहिजे. तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. जय भवानी, जय जय शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय, जिजाऊ.
महाराष्ट्रात
धन्यवाद.
बहुसंख्येनं असलेला समाज हा मराठा समाज आहे. वर्षानुवर्ष आपण ह्या महाराष्ट्राचं पाहतो, प्रत्येक गावातल्या सगळ्या जाती धर्माला आपल्या बरोबर घेऊन, आपल्या पोटात घेऊन हा चालणारा समाज. पण त्यांच्याही मुलाबाळांची परिस्थिती ज्यावेळेस वाईट यायला लागली, शिक्षणापासून वंचित राहायला लागली, जो समाज शेती हा विषयावर आयुष्यभर जगत होता, इतरांना जगवत होता, पण त्या जगवणाऱ्यांचंच पोट आत्ता रिकामं राहिलेलं आहे. आणि न कळत आपल्यालाही या गव्हर्नमेंटच्या शासनाच्या सवलती मिळायला पाहिजेत ही भावना या समाजातल्या सगळ्या स्तरातल्या माणसांच्या मनात निर्माण झाली आणि जरांगे पाटलांनी तो विचार उचलून घेतला, त्याला सगळ्या समाजानं साथ दिली. आता मात्र या समाजाचं जे आरक्षण मिळालेलं आहे ते आपण सगळ्यांनी शांततेनं स्वीकारलं पाहिजे. इतर कुठल्याही जाती धर्माचा द्वेष हा समाजाने कधी केलेला नाही आणि इथून पुढेही करणार नाही. पण गरज म्हणून आपण हे आरक्षण आत्ता घेतो आहे, का तर आपल्या समाजाच्या मागासपण आता आपल्याही मराठा समाजाला आलेलं आहे.
शिक्षणापासून, नोकरीपासून हा समाज नकळत वंचित राहिलेला लागलेला आहे. शेतीच्या जीवावर जगणं हे सगळ्यांनाच मुश्किल झालेलं आहे. हा सगळा विचार करून आरक्षणाचा जो आत्ता निर्णय झालेला आहे त्यांचं मनापासून त्या जरांगे पाटील आणि समाजातल्या सगळ्या स्तरांनी ज्यांनी ज्यांनी त्यांना मदत केली त्या महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेचं मनापासून आभार. हा समाज कोणाचाही द्वेष करणार नाही करणार नाही याची मात्र आम्ही निश्चितपणानं गॅरंटी देतो. शांततेच्या पणानं जो मोर्चा निघाला आणि जो आपण आंदोलनं केली आणि त्याचा शेवटसुद्धा शांततेच्या स्वरूपात होईल एवढी मात्र खात्री सगळ्या आपल्या महाराष्ट्राला आपल्या समाजापासून झाली पाहिजे. धन्यवाद.
आज नीरा गावामध्ये आज जो मराठा आरक्षणाविषयी जरांगे पाटलांनी जे आंदोलन केलं होतं त्याला एक चांगलं यश आलेलं आहे आणि गेली सत्तर वर्ष आपला हा मराठा समाज आरक्षणासाठी खरं तर झगडत होता, परंतु एक सर्वसामान्य कुटुंबामधला, शेतकरी कुटुंबामधला व्यक्ती एक निमित्त म्हणून एक समाजासाठी पुढं आलं आणि अखेर सरकारलाही त्या ठिकाणी झुकावं लागलं आणि ताबडतोब काल त्यांनी निर्णय घेतला आणि एक सकारात्मक दृष्टिकोन ठेवून एक मराठा आरक्षणाचा जी आर काढला. परंतु मला सरकारला खरं तर ह्या जाहीर सांगायचं आहे की गेली दोन तीन वेळा आपण असेच शब्द दिले, परंतु आता जर यामधून जर काही दगाफटका झाला तर निश्चितच पुढचं आंदोलन फार मोठा तीव्र प स्वरूपात होईल. कारण आपण जो जी आर असेल किंवा आत्ता अध्यादेश काढलेत ते आपण शिव छत्रपती शिवाजी महाराजांची खरं तर शपथ घेऊन आपण हे केलेलं आहे, परंतु यामध्ये आपण ते जर पाहिलं तर हे फक्त अध्यादेश काढलेला आहे, जी आर काढलेला आहे, परंतु अजूनही थोडीशी पुढची बाकी प्रोसिजर आहे. आपण सरकारच्या कोर्टामध्ये या ठिकाणी सरकारने हे केलं जरी असेल तरी माझी विनंती आहे की आपण लवकरात लवकर टिकणारं आरक्षण आमच्या मुलांना शिक्षण असेल नोकऱ्यामध्ये ते ताबडतोब पुढच्या काही दिवसामध्ये आपण द्यावं. आज जरी आपल्या या निर्णयाला आपण जो आदेश दिलेला आहे निश्चित सरकारचंही मी या ठिकाणी अभिनंदन करील की आपण आरक्षणाचा जो जी आर काढून ताबडतोब आपण आरक्षण देण्यासाठी डिक्लेअर केलेला आहे, परंतु त्याची अंमलबजावणी लवकरात लवकर आपण करावी. कारण मी जरांगे पाटलांना खरं तर धन्यवाद देतो की आपण शांततेच्या मार्गाने खरं तर हा मराठा समाज आज मुंबई मंत्रालयापर्यंत पोहोचण्याचं काम केलं, परंतु सरकारला सुद्धा त्याशिवाय जाग आली नसती, सरकारलाही त्या ठिकाणी जाग आली आणि सरकारला हा ताबडतोब निर्णय घ्यावा लागला. खरं तर मराठेच इतिहास घडू शकतात हे पुन्हा एकदा सिद्ध करून जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाने त्या ठिकाणी दाखवले. मी सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आज आपल्या गावात या आनंद उत्सव रॅली आपण या ठिकाणी आरक्षणाच्या संबंधी करत आहोत. आपण शांततेने या ठिकाणी रॅली काढणार आहोत.
आणि सदावर्ते साहेबांनी जरी काय सांगितलं असेल की सोमवारी आम्ही न्यायालयाचं दार ठोक ठोठारणार आहोत, परंतु माननीय न्यायालयावर आम्हाला एवढा विश्वास आहे आज की म क्युरी पिटिशन पुन्हा एकदा दाखल करून घेतलं, न्यायालयाने आमची बाजू मांडू ऐकून घेतलेली आहे आणि कुणबी प्रमाणपत्र जे आहे त्या कुणबी प्रमाणपत्राचा जो आधार आहे आम्हाला किंवा कोट्यवधी समाज आज न्याय मागतोय आणि त्या न्याय न्यायप्रविष्ट बाजूत नक्कीच आम्हाला माननीय न्यायालय न्याय देणार आहे.
धन्यवाद.
त्याच्यामुळे सदावर्ते न्यायालयात गेले तो त्यांचा अधिकार आहे, परंतु न्याय मिळवणे हा आमचा अधिकार आहे आणि माननीय न्यायालय शंभर टक्के आम्हाला न्याय देणार आहे, एवढंच मी इथं सांगतो.
तुम्हाला हे विचारायचं आहे की आज सदावर्ते आणि छगन भुजबळ यांनी दोन समस्या मांडल्या की हे सर सदावर्तेंनी तर सांगितले की सोमवारची वाट बघा, तुमचा गुलाल उधळा, पण समोर सोमवारचा दिवस बघा, तर यावर आपली प्रतिक्रिया सांगा.
आदरणीय मराठी रोखठोक चॅनल याचे पहिले मी आभार मानतो. जो आपण पै प्रश्न उपस्थित केला साहेब, तो खऱ्या अर्थाने लोकशाहीला काळिंबा फासणारा प्रश्न आहे. एक तर पहिली गोष्ट, स ज्यांनी डंके की चोट पर एस टी बस कामगारांना आश्वासन दिलं होतं की डंके की चोट पर तुम्हाला आम्ही न्याय मिळवून देऊ, परंतु त्या डंके की चोटवर न्याय मिळाला नाही. अशा व्यक्तींबद्दल बोलणं योग्य नाही, त्याच्यामुळे मी त्याच्यावर काही भाष्य करणार नाही. परंतु भुजबळ साहेब जर आज राज्याचं
दुसरा प्रश्न आहे, राज्याचे एक कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ यांनी स्वतः सांगितलं की हा अध्यादेश नाही, अधिसूचना आहे, मग यावर आपली प्रतिक्रिया काय?
आता पहिली गोष्ट राज्याचं काम भुजबळ साहेब करतात, त्यांनी कॅबिनेट मंत्रीपद पण भोगलं आहे. त्यांना ओबीसी समाज असेल किंवा मराठा समाज असेल, ह्या दोन्हीही बाजू त्यांना समान असणं गरजेचं आहे. कारण आमची मागणीच मुळात अशी आहे की ओबीसीला धक्का न लावता आम्हालाही कुठंही कुठंतरी आरक्षणाच्या प्रवाहात घेतलं पाहिजे, ही खऱ्या अर्थाने आमची मागणी आहे. परंतु जर भुजबळ साहेब असे चुकीचं वक्तव्य करत असतील तर मला त्यांना एवढंच सांगणं आहे की मतदार हा तुम्हाला मराठा समाजा समाजही मतदान करतो आणि ओबीसी मा जाती धर्माचाही तुम्हाला मतदान करतो, तर तुम्ही सगळ्याला समान समजा आणि आम्हालाही कुठंतरी आरक्षणाच्या प्रवाहात आणा, एवढी मी त्यांना विनंती करतो.
निगडे देशमुख. आज खरं आनंदाचा दिवस आहे. हा ऐतिहासिक दिवस पाहण्याची वेळ माझ्यासारख्या एका ज्येष्ठ माणसाला आली, याचा मला फार आनंद वाटतो. दोन हजार अठरा साली महाराष्ट्रभर मोर्चे निघाले. कुठल्याही मोर्चाच्या पाठीमागे एक सिंगल टाचणीचा सुद्धा कचरा आमच्या मराठा बांधवांनी कोणी टाकला नाही आहे. आणि आजच्या मराठा रॅलीमध्ये नव्या मुंबईचं जरी बघितलं तरी नव्या मुंबईमध्ये आज आम्ही मुंबई सोडून आलो तर तिथं साधा कचरासुद्धा, काडीसुद्धा पडून ठेवलेली नाही आम्ही. आमची जी रीत आहे मराठ्यांची शांततेची ती आम्ही पाळलेली आहे. याचा विजय आमच्या जरांगे पाटलांनी आणून दिला. खरं तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे सुद्धा मराठा आहेत, उपमुख्यमंत्री अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस या तिघांनी मिळून चांगला निर्णय घेण्यासाठी पाठवलं. गिरीश महाजन आणि मुख्यमंत्री आले आणि त्यांनी जरांगे पाटलांना आज तो जी आर दिला. हा जी आर दिल्यानंतर जो महाराष्ट्रात आनंदाचा हा क्षण उसळलेला आहे त्याचा आम्ही सगळे आता आनंद व्यक्त करतो. आमच्या नीरा पंचक्रोशीतील लोक आम्ही एकत्र आलो आहे आणि आता आम्ही तो आनंद साजरा करतो आहे. यासाठी मी जरांगे पाटलांना खूप खूप धन्यवाद देतो.
राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजीराजे यांना प्रथम मानाचा मुजरा करतो. त्याचबरोबर स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांचा वसा घेऊन खऱ्या अर्थाने आमचे संघर्ष योद्धे मनोजजी पा जरांगे पाटील यांनी जे गेले सात ते आठ महिन्यामध्ये मराठा समाजासाठी जो गेले साठ ते सत्तर वर्षे अन्याय चालला होता त्या आरक्षणाचा, त्या संदर्भात जे आरक्षणासाठी त्यांनी आंदोलन केलं होतं उभं, त्याला आज खऱ्या अर्थाने यश आलेलं आहे. आणि आमचे योद्धे मनोज जरांगे पाटील यांनी जे आंदोलन केलं त्या आंदोलनाला खऱ्या अर्थाने सबंध महाराष्ट्रामधून एकमुखी आमच्या सर्व मराठा बांधवांनी पाठिंबा दिला. त्यांच्यासाठी खऱ्या अर्थाने आमच्या माता भगिनी देखील रस्त्यावर उतरल्या आणि कुठलेही हिंसेचा न प्रकार करता अहिंसेच्या मार्गाने, गांधीजींच्या मार्गाने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या मार्गाने, कायद्याच्या चौकटीत राहून आमच्या नेते मनोजजी जरांगे पाटील यांनी जो आमच्या मराठ्यांचा हक्काचं आरक्षण मिळवून दिलं त्याबद्दल आज आमच्यासाठी हा खऱ्या अर्थाने एक आनंदाचा क्षण आहे. त्याचबरोबर आमच्यासाठी ही दिवाळी आहे. हा महिनाच नवीन वर्षामध्ये मराठी समाजासाठी आणि हिंदू बांधवांसाठी खऱ्या अर्थाने एक नवीन वर्ष लाभाचं आणि दिवाळीचं आहे. एवढंच मी सांगेन की आमच्या समाजासाठी खऱ्या अर्थाने ह्या योद्ध्याने संघर्ष करून जो न्याय दिला त्याबद्दल प्रथमतः मी सर्व समाजावतीने मनोज जरांगे पाटील यांचं अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मराठा लाख मराठा. अनेक वर्ष मराठा समाजाचा संघर्ष चाललेला आरक्षणासाठी आदरणीय जरांगे पाटील साहेबांनी तो आज पूर्णत्वाला नेला आहे. आज ही ऐतिहासिक नोंद होणार आहे. सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस प्रजासत्ताक दिनादिवशी सबंध महाराष्ट्रातील मराठा बांधवांना आरक्षणाच्या स्वरूपातनं एक शस्त्रच दिलेलं आहे. या आरक्षणाचा वापर करून सर्व मुलांना, विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना शिक्षण, नोकरी या ठिकाणी फायदा होणार आहे. सर्वां निराश तक्रार पंचक्रोशीतील गावांच्या वतीने आदरणीय जरांगे पाटील साहेब तसंच मराठा बांधव इतर समाजातील सहकार्य केलेल्या मराठा समाजाला सहकार्य केलेल्या इतर समाजातील बांधवांचे मनापासून आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराज की जय, भवानी जय भवानी, एक मराठा. धन्यवाद.
तुम्ही जर मराठी रोखठोक न्यूज चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. ताजे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा मराठी रोखठोक न्यूज चॅनल. धन्यवाद.